नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे GK 24 Marathi या एज्युकेशनल चॅनलमध्ये. तर जिल्हा परिषद भरती संदर्भात महत्त्वाची अपडेट आहे. पुन्हा परीक्षेची संधी, हॉल तिकीट उपलब्ध झालेले आहे. तर पहा, आरोग्यसेवक आणि ग्रामसेवक पदाची परीक्षा होत आहे, त्याचे प्रवेशपत्र उपलब्ध झालेले आहेत. पण सर्वांसाठी पुन्हा परीक्षा होत आहे का? तर नाही मित्रांनो, काही उमेदवारांसाठीच या ठिकाणी पुन्हा परीक्षा घेण्याचं ठरवण्यात आलेलं आहे किंवा त्यांची परीक्षा हुकली होती त्या कारणाने त्यांची परीक्षा आता होत आहे, त्याचेच प्रवेशपत्र उपलब्ध झालेले आहेत. मग ते आरोग्यसेवक असो की ग्रामसेवक असो. तर काय आहे संपूर्ण अपडेट आपण पाहूया. या ठिकाणी पहा, प्रसिद्धी पत्रक आहे. दिनांक 29 व 30 जुलै 2024 रोजी घेण्यात आलेल्या कंत्राटी ग्रामसेवक या पदाकरिता कोल्हापूर परीक्षा केंद्र दिलेल्या अनुपस्थित उमेदवारांचे तसेच जिल्हा परिषद चंद्रपूरकरिता आवेदनपत्र सादर केलेल्या अनुपस्थित उमेदवारांची व जिल्हा परिषद गडचिरोली, म्हणजे पहा कोणकोणते जिल्हा परिषद आहे यामध्ये, तर अगोदर कोल्हापूर जे आहे ते परीक्षा केंद्र आहे, त्यानंतर जिल्हा परिषद जी आहे ती चंद्रपूर आहे, दुसरी जिल्हा परिषद आहे गडचिरोली अंतर्गत आरोग्यसेवक 40% या पदाकरिता अर्ज करून पूरस्थितीमुळे परीक्षेकरिता अनुपस्थित राहिलेल्या उमेदवारांची, म्हणजे पहा ज्यांनी ज्यांनी जिल्हा परिषद आरोग्यसेवकसाठी गडचिरोली असो, त्यानंतर जिल्हा परिषद चंद्रपूर असो या ठिकाणी अर्ज केला होता, पण पूर परिस्थितीमुळे ते परीक्षेला अनुपस्थित राहिले, म्हणजे त्या ठिकाणी प्रेझेंट नव्हते, राहिलेल्या उमेदवारांची कंत्राटी ग्रामसेवक व आरोग्यसेवक पुरुष 40% या पदाची परीक्षा 28 ऑगस्ट 2024 रोजी घेण्यात येणार आहे. तर संपूर्ण अपडेट आहे ती म्हणजे अनुपस्थित राहिलेल्या उमेदवारांसाठी आणि तेही पूर परिस्थितीमुळे. जिल्हा परिषद आहे गडचिरोली आणि चंद्रपूर यामध्ये कंत्राटी ग्रामसेवक आरोग्य कोल्हापूर जे परीक्षा केंद्र होतं त्या ठिकाणी आणि आरोग्यसेवक 40% जे आहे त्या ठिकाणी अर्ज केलेला उमेदवार जे अबसेंट होते त्यांच्यासाठी पुन्हा परीक्षा आयोजित करण्यात आलेली आहे आणि परीक्षेचा दिनांक आहे 28 ऑगस्ट 2024. तर सदर परीक्षेचे प्रवेशपत्र डाउनलोड लिंक व परीक्षेकरिता असणाऱ्या सूचनांची माहिती पुस्तिका जिल्हा परिषद गडचिरोलीची ही जी वेबसाईट आहे या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आली आहे. उमेदवारांनी प्रवेशपत्र डाउनलोड करून घ्यावे व त्यावरील सूचनांचे काटेकोरपणे पालन करून दिलेल्या परीक्षा केंद्रावर नियोजित वेळी व दिवशी स्वखर्चाने हजर राहावे असे जिल्हा परिषद गडचिरोली प्रशासनाद्वारे आवाहन करण्यात येत आहे. तर पहा मित्रांनो, हॉल तिकीट जे आहे ते अवेलेबल झालेले आहे. ज्यांची परीक्षा सुटली होती पूर परिस्थितीमुळे त्यांच्या आता प्रवेशपत्र उपलब्ध झालेले आहेत. अजून जर तुम्ही डाउनलोड केलेले नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे किंवा टेलिग्राम ग्रुपवर सुद्धा आपण लिंक उपलब्ध करून दिलेली आहे, त्यावर जाऊन तुम्ही तुमचं प्रवेशपत्र डाउनलोड करू शकता. 28 ऑगस्टला तुमची परीक्षा होणार आहे आणि परीक्षा कोणाची होणार आहे तर त्याची संपूर्ण माहिती या प्रसिद्धीपत्रकाद्वारे आपल्याला कळालीच असेल. तर ही होती महत्त्वाची अपडेट. या संदर्भात आणखी जर काही अपडेट आली किंवा जिल्हा परिषदेचे जे काही नवीन अपडेट येईल ते आपण पुढील व्हिडिओमध्ये जाणूनच घेऊया. तर या व्हिडिओमध्ये थांबूया. धन्यवाद.